शरद मोहोळ याचा खून मामाशी असलेल्या वादाचा बदला घेण्यासाठी करण्यात आला. 20 वर्षीय असलेला साहिल पोळेकर आणि त्याचा मामा नामदेव कानगुडे हे या खुनाचे सूत्रधार आहेत. हा खून नामदेव कानगुडे सोबत असलेल्या जमिनीच्या वादातून झाल्याचं आरोपींनी म्हटलंय, परंतु त्यांचा हा दावा पटणारा नाही. यामुळे पुणे पोलिसांनी या प्रकरणाची पाळेमुळे शोधण्यासाठी कसून चौकशी केलेली आहे. शरद मोहोळ खून प्रकरण साधं आणि सोपं नाही, यामागे नियोजनबद्ध कट आहे. गुन्हेगारी विश्वातील आरोपी किंवा इतर कोणी यामागे आहे का याचाही तपास केला जात आहे. यामुळे पोलिसांनी मुळशीतील एका कुख्यात गुन्हेगाराला चौकशीसाठी बोलवलं होतं. पोलीस आयुक्तालयात सहाय्यक आयुक्त सतीश गोवेकर यांनी त्याची चौकशी केली. त्यानंतर त्याला सोमवारी पुन्हा बोलवलेलं आहे. हा गुन्हेगार देखील सध्या राजकीय पक्षाशी संबंधित आहे. काही महिन्यांपूर्वी त्याचा आणि शरद मोहोळ यांच्यात वाद झाला होता. खून केल्यानंतर आरोपींनी एका गुंडाच्या नावानं घोषणा दिल्याचं सांगितलं जात आहे. आरोपींनी या घोषणा का दिल्या, तपास भरकटवायचा आहे का, किंवा दुसऱ्या एका गुंडानं शरद मोहोळ याला मारण्याची सुपारी दिली, या संदर्भात तपास केला जातोय.